स्वामी सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये बघा परत एक खूप छान असा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल आणलेला आहे. बघा आज आहे श्रावणी सोमवार, आजचा शेवटचा श्रावणी सोमवार. तर तुम्हा सर्वांना सगळ्यात आधी श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. बघा आता येणार आहे यानंतर भाद्रपद महिना आणि त्यानंतर आपले गणपती बाप्पा आपल्याकडे विराजमान होणार आहे. त्याचबरोबर येणार आहे गौरी महालक्ष्मी. आपल्या घरात आपण महालक्ष्मीचं आगमन करणार आहोत, तिचं पूजन करणार आहोत आणि त्याच नंतर तिसऱ्या दिवशी तिचं विसर्जन करणार आहोत. आता ह्या तीन जे दिवस असतात ना, हे तीन खूप महत्त्वाचे दिवस असतात आणि या तीन दिवसामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरात महालक्ष्मी सूक्ष्म रूपाने ती वास करत असते. मग आता महालक्ष्मी सूक्ष्म रूपाने वास करते, मग आपल्याला महालक्ष्मीची उपासना, सेवा, साधना ही करणे गरजेचेच आहे. तर आता येत्या गणपती गौरी निमित्त मी स्पेशल तुम्हाला सांगेल की बघा कसं आहे ना की या गौरी गौरीमध्ये तुम्हा सर्वांना तुमच्याकडे जर का गौरी असेल म्हणजे महालक्ष्मीची स्थापना होत असेल तर शंभर नाही एकशे एक टक्का तुम्हाला लक्ष्मी कुंचमची सेवा ही करायचीच आहे, धनलक्ष्मी कुंचमची सेवा ही करायचीच आहे. कारण आपल्या घरात सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर्य ह्या गोष्टी स्थिर हव्या असतील, आर्थिकरित्या तुम्हाला बलवान व्हायचं असेल आणि त्याचबरोबर आर्थिकरित्या कर्जबाजारीपणा किंवा बाकीच्या गोष्टींपासून तुम्हाला दूर व्हायचं असेल आणि त्यातून तुम्हाला मार्ग काढायचा असेल, नशिबाची साथ हवी असेल तर शंभर आणि एकशे एक टक्का तुम्हाला धनलक्ष्मी कुंचम सेवा ही करायचीच आहे. आणि ही सेवा केल्याने तुम्हाला खूप सुंदर असे अनुभव या सेवेने मिळतात. आता ह्या धनलक्ष्मी कुंचममध्ये तुम्हाला नक्की काय काय मिळणार आहे, कसं काय असणार आहे, काय काय असून तुम्हाला ही सेवा करायची आहे, काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. बघा सगळ्यात महत्त्वाचं धनलक्ष्मी कुंचम म्हणजे काय, तर कुंचम हे एक असं पात्र आहे ज्या पात्रावर महालक्ष्मीची, विष्णू भगवानांची आणि कुबेर भगवानांची सेवा होत असते. इथे कुबेर भगवानांचं स्थान आहे, मध्ये लक्ष्मीचं स्थान आहे आणि वरती विष्णू भगवानांचं स्थान आहे. आणि याच पात्रावर जेव्हा आपण महालक्ष्मीची, कुबेर भगवानांची आणि विष्णू भगवानांची सेवा करतो तेव्हा महालक्ष्मी सूक्ष्म रूपाने आपल्या घरात वास करते आणि त्याचबरोबर तिचा आशीर्वाद कायम आपल्यावर राहतो. आणि तुमच्या आयुष्यात जी काही अडचणं असतील, जी काही आर्थिक अडचणी असतील, ज्या काही आर्थ जी काही वेगळ्या अडचणी असतील, त्यामध्ये जसं की तुमच्या घरात कर्ज खूप झालं आहे, लोन हवं आहे पण मिळत नाही आहे, घराचं स्वप्न आहे ते पूर्ण होत नाही आहे, संतती हवी आहे संतती होत नाही आहे, चांगलं घर लग्नासाठी हवं आहे ते होत नाही आहे, मुलाचं लग्न जमत नाही, मुलाला जॉब लागत नाही आहे, भरपूर गोष्टी म्हणजे अनगिनत अशी अडचणी असतात, कौटुंबिक समस्या असतात किंवा काही घरातले त्रास असतात, अशा खूप काही गोष्टी असतात ज्यातनं धनलक्ष्मी कुंचम सेवा केल्याने तुमच्या आयुष्यात भरपूर बदल झालेले आहेत. भरपूर ताईंच्या अगदी संसार मोडत आले होते, पण त्या संसाराला एक चांगली गाडी रुळावर आली अशा पद्धतीने लोकांना अनुभव त्याचे आलेले आहेत. त्यामुळे ही धनलक्ष्मी कुंचम सेवा तुम्ही सर्वांनी आवर्जून करायची आहे. आणि ही सेवा करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या एक गोष्ट त्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल असणार आहे गणपती गौरीचा स्पेशल व्हिडिओ, कारण गौरी गणपती गौरीसाठी आज विशेष गोष्टी तुम्हाला मी ह्या पूजेसाठी सांगणार आहे. तुम्हाला तीन दिवस, ज्या दिवशी गौरीचं आवाहन होणार आहे, महालक्ष्मीचं पूजन होणार आहे आणि तिसऱ्या दिवशी महालक्ष्मीचं विसर्जन होणार आहे, हे तिन्ही दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता हा जो कुंचम सेट आहे, या कुंचम सेटमध्ये तुम्हाला संपूर्ण काय काय वस्तू असतात हे मी तुम्हाला आधी सांगणार आहे आणि सेवेला काय काय वस्तू लागणार आहेत हेही मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिले आपल्या धनलक्ष्मी कुंचममध्ये आपल्याला लागतं आपलं महत्त्वाचं म्हणजे कुंचम. तर ते जे आहे हे कुंचम आहे. हे कुंचम मी आधी तुम्हाला दाखवते. बघा, आत्ताच तुम्हाला दाखवलं कुंचम, ज्यामध्ये गजांत लक्ष्मी आहे, विष्णू चिन्ह आहे, तुम्ही बघू शकता गजांत लक्ष्मी आहे, विष्णू चिन्ह आहे, त्याचबरोबर आत श्रीयंत्र आहे. तुम्हाला माझा एक अनुभव सांगते बघा. आत्ता एक चार पाच दिवसापूर्वी मी याचा व्हिडिओ केला आणि माझ्या ऑफिसमध्ये कुठल्याही प्रकारे, म्हणजे मी तुम्हाला, मला खरंच काय माहिती अजूनही ते कोडं सुटलं नाही आहे माझं, पण तुम्हाला सांगते माझ्या ऑफिसमध्ये मी तुळस आजपर्यंत आणली नाही आहे. तुळस कुठल्याच प्रकारे मी माझ्या ऑफिसमध्ये आणली नाही आहे. पण मी तु मी कुंचमची सेवा केली. माझं जे कुंचम मी दरवेळेस दाखवते ते कुंचम मी इथे ठेवते माझ्या टेबलवर. या टेबलवरही कोणीही हात लावत नाही. फुलं बिलंचं तर म्हणजे जरी आली तर अशा पद्धतीने पिशवीत फुलं येतात आणि त्यामध्ये तुळस, बेलपत्र वगैरे अजून मी कधी मागवला नाही आहे ह्या ऑफिसवर. पण मला माहिती नाही, पण ह्या ताटात, ज्या ताटात माझं संपूर्ण कुंचमचं साहित्य असतं त्या ताटामध्ये माझं हे कुंचम ठेवलेलं असतं, जे तुम्हाला मी दाखवत असते आणि ज्याच्यावर मी पूजाही करते. तर त्या कुंचममध्ये आपोआप आपोआप कुठून मला अजूनही माहिती नाही, पण तुळशीच्या ज्या मंजुळा आहेत त्या आपोआप आल्या. कुठून आल्या मला अजूनही माहिती नाही. मला सांगतानाही तुम्हाला अंगावर काटा येतोय, पण खरंच आहे की श्रीयंत्रावर मंजुळा या आपोआप आलेल्या आहेत. कुठून आल्या आहेत अजूनही मला माहिती नाही आहे. कोणी टाकल्या आहेत मी सगळ्यांना विचारून झालंय, कोणीही टाकलेल्या नाही आहेत. फुलांमध्ये मंजुळा कधी मागवली नाही आहे, तुळस कधी ऑफिसमध्ये आलेली नाही आहे, त्यामुळे तुळसही ऑफिसच्या बाहेरही नाही आहे आणि इथेही नाही आहे. म्हणजे ऑफिसमध्ये तर प्रश्नच नाही. पण इथे बघा तुम्हाला मंजुळा दिसतील. या मंजुळा मी अशाच्या अशाच ठेवल्या आहेत. त्या मंजुळा त्यालाच आहेत, म्हणजे बघा त्या तिथेच स्थिर आहेत आणि त्या प्रॉपर अडकल्या आहेत तिथे. मी बघितलं जेव्हा म्हटलं या मंजुळा आल्या कुठून, कुठून आल्या, काय झालं, म्हणजे काहीच समजलं नाही. पण या मंजुळा ज्या आपोआप आलेल्या आहेत, म्हणजे अशी असते प्रचिती.
त्यामुळे या सेवेचा अनुभव आहे ना, खरंच मी तुम्हाला सांगते खूप खूप सुंदर अनुभव आहे. का त्यामुळे ही सेवा तुम्ही सर्वांनी नक्की करा, खरंच करा. तुमचं जे काही स्वप्न असेल, छोट्यातून छोटं स्वप्न ते मोठ्यातून मोठ्या स्वप्नापर्यंत तुम्हाला ही सेवा ते पूर्ण करून देणार आहे. आता याच्यामध्ये काय काय असणार आहे बघा, मी तुम्हाला सांगते. हा अशा पद्धतीचा संपूर्ण बॉक्स तुम्हाला येतो. त्यामध्ये ह्या पोटलीमध्ये सर्व साहित्य येतं. त्यामध्ये तुम्हाला बांगड्या येतात, रत्न येतं, त्याचबरोबर तुम्हाला पुस्तक येतं. ह्या पुस्तकामध्ये काय काय वाचन करायचं ते असतं. एक प्लेट येते, त्याचबरोबर तुम्हाला येतं वस्त्र. असं संपूर्ण साहित्य जे आहे ते ह्याच्यामध्ये येत असतं. ठीक आहे. त्याचबरोबर ह्या सेवेला लागतात गजांत लक्ष्मी. आता तुमच्याकडे जर गजांत लक्ष्मी असतील तर तुम्ही तुमचे गजांत लक्ष्मी वापरू शकता, पण तुमच्याकडे जर गजांत लक्ष्मी नाही, काही काही ताई काय करतात, त्यांच्याकडे वेगळे गजांत लक्ष्मी जरी असले ते देवघरात ठेवलेले असतात, पण कुंचम सेवेसाठी पितळामधले अखंड असे गजांत लक्ष्मी फक्त आणि फक्त कुंचम सेवेसाठी घेतात. तर असे दोन जोडी तुम्हाला मिळतात, तर ते गजांत लक्ष्मी सुद्धा या सेवेसाठी लागतात. त्याचबरोबर लागते विष्णू चिन्ह, जे कोटिंगमध्ये आहे विष्णू चिन्ह तुम्हाला मिळतं. आणि त्याचबरोबर लागतं घुबड. बघा, हे सुद्धा महालक्ष्मीच्या पूजण्यासाठी पूजनासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे घुबड सुद्धा तुम्हाला महालक्ष्मीच्या पूजेमध्ये ठेवण्यासाठी लागतं. जी काही नकारात्मकता आहे, घरामध्ये नेगेटिव्हिटी आहे, ती सगळी याने दूर होते. आणि हे सुद्धा तुम्ही कुंचमच्या सेवेमध्ये ठेवायचं असतं. त्याचबरोबर विष्णूंना आवडते तुळस, त्यामुळे तुळसही आपल्याला ह्या कुंचम बरोबर हवी असते. त्याचबरोबर लागते शंखचक्र दिवे. शंखचक्र दिवे जे ह्या पूजेसाठी खूप महत्त्वाचे आहे, या कुंचम सेवेसाठीच ते बनवून घेतलेले आहेत. म्हणजे जेव्हा ही कुंचम सेवा आपल्या ह्या प्र म्हणजे आपल्याकडे आली तेव्हा हे दिवे जे आहे हे फक्त आणि फक्त कुंचम सेवेसाठी आपण बनवून घेतले होते. आणि त्यामध्ये ही सेवा करताना हे शंखचक्र दिवे हे मध्ये तुपाचे दिवे लावणं खूप गरजेचं असतं. म्हणून आपल्याकडील एक ते सव्वा तास चालणारे तुपाचे दिवे पण आहेत. एक ते सव्वा तास चालणारे तुपाचे दिवे तुम्हाला शंखचक्र दिवे दोन्ही बाजूनी लावायचे असतात. त्याचबरोबर सुगंध माता लक्ष्मीला खूप आवडतं, म्हणून म्हणून सुगंधित कस्तुरी पोटली तुम्हाला या कुंचम सेवेमध्ये ठेवायची असते. या कुंचम सेवेमध्ये तुम्हाला ती अर्पण करायची असते. त्याचनंतर तुम्हाला ही तिजोरीत ठेवायची असते. जसं मी मागे सांगितलं होतं, तिजोरी, किचन किंवा तुमच्या देवघरात तुम्हाला ही ठेवायची असते. याचबरोबर तुम्हाला कुंचम सेवेसाठी लागतं गुलाबाचं धूप, जे रोज वूड धूप आहे, हे तुम्हाला ह्या कुंचम सेवेसाठी अगरबत्ती आणि धूप दोन्हीही लागतं. तर अगरबत्ती, रोजवूडची अगरबत्ती आणि गुलाबाचा धूप हे दोन्हीही तुम्हाला कुंचम सेवेसाठी लागतं, तर हेही तुम्हाला त्यामध्ये असणं गरजेचं आहे. आता दर शुक्रवारी जेव्हा आपण कुंचम सेवा करतो तेव्हा दर शुक्रवारी आपल्याला कुंचम क्लीन करून घ्यायचं असतं. तर मग तुम्ही कुंचम क्लीन पा-, पितांबरीनी करणार का भैया पावडरनी का कुठल्या त्या ॲक्लिन पावडरनी करणार? नाही, कोणत्याच पावडरनी करायची नाही, कारण त्याने आपले हातही काळे होतात आणि पितळी वस्तूंचीही शाईन जी आहे ती पूर्णपणे निघून जाते. म्हणून आपल्याकडे असला असणारे पित्ता पितळी वस्तूंना पॉलिश करणारे लिक्विड, म्हणजे ह्याने तुम्ही तुमचे दिवे, तुमच्या मूर्त्या सगळं तुम्ही पॉलिश करू शकता, एकदम नवीन सारख्या चमकून निघतात. कुंचम तर चमकूनच जातं अगदी नवीन सारखं. माझं कुंचमला एक ते दीड वर्ष झालंय पण अजूनही ते नवीनच कुंचम वाटतं. त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला सेवेसाठी नाही पण कुंचमच्या क्लिनिंगसाठी लागणार आहे. तर हे सुद्धा तुम्हाला तुमच्या त्या सेटमध्ये घ्यावं लागणार आहे, सेटमध्ये असणार आहे. कारण हे सगळ्या वस्तू असल्या तर तुमची जी सेवा आहे ती संपूर्ण होते आणि तुमची जी सेवा आहे तुम्हालाही व्यवस्थित मिळते, व्यवस्थित करायला मिळते. नाही तर मग आज एक आहे उद्या दुसरं नाही, मग ताई मा-, मागच्या वेळेस तुम्ही सांगितलं नाही म्हणून हे राहिलं घ्यायचं, मग ताई तुम्ही मागच्या वेळेस ते बोललं नाही म्हणून ते राहिलं घ्यायचं, असं नको. म्हणून ह्या सगळ्या वस्तू ज्या ज्या या सेवेला लागतात त्या सगळ्या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. आणि मग परत तुमचाही डबल डबल शिपिंग चार्ज लागत नाही, तुम्हालाही डबल डबल खर्च लागत नाही आणि एकाच वेळेस तुम्ही सगळं घेऊ शकता. त्याचबरोबर महालक्ष्मीचा धनलक्ष्मी कुंचम सेवा करण्यासाठी महालक्ष्मीचा हा फोटो हा सुद्धा ह्या सेवेसाठी लागतो. तर ह्यामध्ये आपल्याकडे तीन साईज आहे, छोटी आठ बाय दहा, दहा बाय बारा आणि सहा बाय आठ असे तीन साईज अवेलेबल आहे. तर तुम्हाला जी साईज आहे तुम्ही ती घेऊ शकता, पण कुंचम सेवेसाठी महालक्ष्मीचा फोटो असणे पण खूप गरजेचे आहे. तुमच्याकडे इतर महालक्ष्मीचा फोटो असेल तर चालेल, पण फोटो जर नाही आहे तर महालक्ष्मीचा फोटो शंभर नाही एकशे एक टक्का असायलाच हवा. त्यामुळे तुमची कोणत्या इष्टदेवताला तुम्ही पूजा करत आहात, आता कुंचम आहे, कुंचमला कुठल्याही प्रकारचा फोटो नाही, कुठल्याही मूर्ती नाही, त्याला चिन्ह आहेत, बरोबर आहेत, पण मागे जसं मी दरवेळेस सांगते की कोणतंही पूजन करताना आपण कोणत्या इष्टदेवताचं पूजन करत आहोत त्यांचं प्रतिरूप मूर्ती किंवा फोटो असायला हवा. म्हणून हा फोटो सुद्धा धनवर्षा म्हणजे तुमच्या आयुष्यात फायनान्शियल अबंडन्ससाठी तुम्हाला ही सेवा करायची असते. आणि त्याचमुळे धनवर्षा करणारा फोटो असेल तर तुमच्या आयुष्यातही भरपूर पैसा विविध रूपाने येतो. त्यामुळे ही मला दरवेळेस तुम्हाला हे सांगावं लागणार नाही की ताई हे पण घ्या ते पण घ्या, कारण मी सांगण्यापेक्षा तुम्हाला मी असं तुम्हाला सांगेल की तुमच्या ह्या संपूर्ण वस्तू जर असल्या तर तुमची ही सेवा जी आहे ती संपन्न होते आणि सगळी सेवा जी आहे ती माता चरणी अर्पण होते आणि त्या हिशोबाने तुमची सेवासुद्धा छानरित्या पूर्ण होऊन जाते. त्यामुळे सो संपूर्ण कुंचम सेट घेण्यासाठी तुम्ही आपल्या दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करू शकता आणि तुमची ऑर्डर प्लेस करू शकता. त्यामुळे लवकरात लवकर गणपती गौरी स्पेशल ऑफर आहे आणि त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर तुमची ऑर्डर प्लेस करायची आहे आणि दिलेल्या नंबरला व्हॉट्सॲप करून किंवा कॉल करून ऑर्डर प्लेस करायची. कॉल न करता व्हॉट्सॲपवर ऑर्डर प्लेस केली तर लवकर होईल आणि पार्सलही लवकर निघतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्यायची, फटाफट ऑर्डर प्लेस करायची आणि गणपतीच्या आत, गणपती बसायच्या आत जर का तुम्हाला हवं असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा, म्हणजे तुमची वस्तू वेळेत पोहोचेल. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.